नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आता सरकारचा मोठा निर्णय. आठवा वेतन आयोगावर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पगार वाढीची वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर आता मित्रांनो, केंद्रीय सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक खूप आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकारने आता आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी मोठी तयारी सुरू केलेली आहे. हा आयोग लागू झाला तर देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्तधारी यांच्या पगारात, भत्त्यामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार प्रणालीचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी सांगितले की हा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख कार्यरत कर्मचारी आणि 65 लाख निवृत्त पेन्शनधारक यांना मोठा फायदा होईल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर काय बदल होईल? तसे आता मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना पगारात वेगवेगळे भाग असतात, जसे मूळ वेतन, भत्ते आणि पेन्शन. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या सर्व भागात चांगली वाढ होईल. तर आता अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.